14 फेब्रुवारीपासून बहुचर्चित छावा चित्रपट प्रेक्षकांच्या प्रचंड गर्दीत राज्यभर प्रदर्शित झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमी जीवनावर आधारित हा चित्रपट असून अभिनेता विकी कौशल याने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. सुरुवातीपासूनच या चित्रपटाबद्दल प्रचंड उत्सुकता पाहायला मिळते. त्यामुळेच कोल्हापुरात चित्रपटाचं प्रदर्शनाचं स्वागतही विशेष पद्धतीनं करण्यात आलं. या चित्रपटाच्या निमित्तानं कोल्हापुरातील एका चित्रपटगृहाबाहेर छत्रपती संभाजी महाराजांच्या पोस्टरला पुष्पहार अर्पण करण्यात आला, तर चिमुरड्यांनी ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक सादर केलं. एका मराठी दिग्दर्शकानं साकारलेली ही कलाकृती महाराष्ट्रासह देशभर नावाजली जाते. प्रेक्षक प्रचंड मोठ्या उत्साहात छावा चित्रपट पाहण्यासाठी हजेरी लावतात. त्यातच आता कोल्हापुरात मर्दानी खेळाच्या प्रात्यक्षिकांनी चित्रपटाचं केलेलं स्वागत हा देखील एक चर्चेचा विषय बनला. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.